ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाथर्डी फाटा प्रभाग क्रमांक एकतीस शरयनगरी, समर्थनगर आणि मुरलीधर नगर परिसरामधील नागरिकांसाठी आजचा दिवस विशेष ठरलाय. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीमधनं उभारण्यात आलेल्या मंदिर सभा मंडपाचं लोकार्पण भक्तिभाव आणि उत्साहात पार पडलं. साईबाबा मंदिरामध्ये हरिनाम संकीर्तनच्या हरिभक्तपरायण गजानन महाराज वरसोडेकर गजरामध्ये कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. संपूर्ण परिसर भक्तिरसामध्ये यावेळी न्हावून निघाला होता. नव्यानं उभारलेल्या या सभा मंडपामुळे धार्मिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक उपक्रमांसाठी एक प्रशस्त, सुसज्ज आणि आधुनिक व्यासपीठ उपलब्ध झालंय. विविध सण, उत्सव, कीर्तन, भजन, बैठक आणि समाज उपयोगी कार्यक्रमांसाठी या सभामंडपाचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. हा उपक्रम स्थानिक नागरिकांसाठी वरदान ठरणार आहे. तसेच या सभामंडपाला खानदेशी कन्या बहिणाबाई चौधरी यांचं नाव देण्यात आलंय. लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं परिसरामधील नागरिक, महिला मंडळ, युवा कार्यकर्ते आणि भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आमदार सौ सीमाताई हिरे यांचा स्थानिक नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि विकास कामांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार हिरे यांच्या पुढाकारानं नुकत्याच आयोजित रेशन कार्ड शिबिरामधनं प्राप्त झालेली नवीन रेशन कार्ड नागरिकांना वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे अनेक गरजू कुटुंबांना दिलासा मिळालाय. कार्यक्रमाचं आयोजन स्थानिक मंडळाचे पदाधिकारी, समाजसेवक आणि कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध रीतीनं केलं आहे. जयघोषात लोकार्पण सोहळा यशस्वीरित्या संपन्न झालाय. यावेळी नाशिक मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, माजी नगरसेवक भगवान दोंदे, सौ पुष्पा आव्हाड तसेच संजय नवले, डॉक्टर पुष्पा पाटील, सौ सोनाली नवले, त्र्यंबक कोंबडे तसेच बाळकृष्ण शिरसाट, संजय गायकवाड, गणेश ठाकूर, नितीन कुलकर्णी, एकनाथ नवले, राम बडगुजर तसेच उत्तम उघाडे, विकास एखंडे, संदीप दोंदे, राम बडोदे, शरद निकम आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
खूप आभारी आहे. आम्ही महिला संध्याकाळी अशा गप्पा मारत बसायचो कुठेतरी अशा कट्ट्यावर, याचे घराणे त्याचे घराणे. तर मला असं सुचलं बुवा आपण काहीतरी भाऊंकडे मागणी करावी, त्या म्हणजे वेळेचा आम्ही सदुपयोग करू बुवा असं. तर भाऊंनी आमची मागणी मान्य केली. तर सभामंडपाचा उपयोग आम्ही अतिशय उत्कृष्ट रीतीने करतोय. संध्याकाळी ठीक पाच वाजता आम्ही सगळं आमच्या एरियातले जेवढे बायका असतील दहा ते बारा जण वयस्कर आजी लोक पण आहे, काही तरुण मंडळी पण आहे. तरुण मंडळी थोडीशी म्हणजे स-, परमार्थाच्या कार्यालयाला यायला थोडंसं घाबरता, येऊ का नाही, जाऊ का नाही, आमचे काम आहे, मग काय करायचं, असं जर का वेळ का गप्पा मारायला सांगितलं तर लगेच येतील ते, भांडण वगैरे असेल तर. ही सत्य परिस्थिती सांगते. पण हरिपाठाला कोणी हजेरी लावत नाही, पण तरी पण आमचं बऱ्यापैकी चालू आहे हरिपाठ. आता जवळजवळ आम्ही आषाढी एकादशीपासून हरिपाठ चालू केलेला आहे, जवळजवळ बारा तेरा बायका आहे. तर मी आता आमच्या हरिपाठ ग्रुपकडून तुमचं म्हणजे खूप खूप आभारी आहे. तर आम्हाला हे जे व्यासपीठ तुम्ही दिलेलं आहे ते खूप आता ज्या म्हणजे ज्या माध्यमातून आता या काळात अशी गरज आहे, परमार्थाला जोडले गेले पाहिजे सगळेजण, त्यासाठी आम्ही म्हणजे आता फायदा करून घेतोय. आता पुढची मागणी आम्ही आता बघू आता पुढच्या पंचवार्षिकला.
तर निश्चितच त्याच्यातनं चांगला मार्ग आपल्याला मिळत असतो. म्हणून शमीच्याही वृक्षांची लागवड आपण सगळेजण मिळून इथे करा. आम्ही निश्चितच काही दिवसांनी आलं आम्हाला प्रत्येकाच्या नावाने एक झाड दिसेल, त्या झाडाला एक पाटी लावून द्या कोणाच्या नावाचं आहे ते, तर ते आम्हाला बघायला मिळेल अशी मला खात्री आहे. आपण बघतो की शिवम शिवपूजेचं महत्त्व हे दिवसेंदिवस सगळ्यात जास्त प्रत्येकामध्ये रुजलेलं आहे. कालच काळभैरव जयंती आपण सगळ्यांनी साजरी केली आणि आपल्या संपूर्ण विश्वामध्ये शिवशंकराची शक्ती ही सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे प्रत्येक जणाला आपल्याला ज्या ज्या काही दिवसांपूर्वी इथे प्रद्युतजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथा झालेली होती आणि प्रत्येकाला आपल्याला सांगितलेलं होतं की एक लोटा जल हर समस्या का हल. त्यामुळे आपण प्रत्येकजण त्या श्रद्धा भावनेने मंदिरात येत असतो. निश्चितच आपल्या सगळ्यांकडून ही पूजा संपन्न होते. मी आपल्याला या निमित्ताने आज सांगेल की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा दौरा नाशिकमध्ये होता. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा नाशिकमध्ये आलेले होते आणि येत्या दोन वर्षात सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे. त्यामुळे आपली नगरी ही अतिशय पवित्र भूमी आहे, जिथे प्रभू रामचंद्रांचा चरणस्पर्श झालेला आहे आणि त्यामुळे सिंहस्थामुळे खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं आपल्या नाशिक नगरीमध्ये होणार आहे. आपण बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेत होतो की आमच्या रस्त्यांना खड्डे आहेत किंवा ज्या काय
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.